जोगेश्वरी नदीच्या किनाऱ्यावरती ही नदी आहे तिथे आणि ही पाईपलाईन जी सिडकोची पाईपलाईन सुरू आहे. सिडकोला ह्यापूर्वी जलसंपदा विभागाने सांगितलेलं आहे की नदी पात्रामध्ये पाईपलाईन टाकण्यात येऊ नये. सिडकोनी संपादित केलेली जी जागा आहे ती जागा त्या बाजूने गेलेली आहे आणि हे पूर्णपणे अगदी नदी पात्रात. आता ह्या पाईपचं डिस्टन्स बघितलं आपण, हा ब्रिज आहे आपला आणि लगेचच ही नदी आहे, हे पाणी दिसतंय. एकूणच खरं तर नदी नदीपात्रामध्ये कोणतंही काँक्रिटीकरण करता येत नाही. हे सर्रास इथे काँक्रिटीकरण सुरू आहे आणि आपल्या नदीचा घेण्याचा सर्रास शासकीय यंत्रणाच करतायत. इथून काढलेला आहे आणि आता ह्याच्यावरती कॉन्क्रीट टाकणार आहे. ह्याला जलसंपदा विभागाचीही कोणती परवानगी नाही आहे आणि पर्यावरण विभागाची सुद्धा कोणती मंजुरी नाही आहे. सिडकोने जेव्हा वीस वर्षापूर्वी पहिली पाईपलाईन टाकली तेव्हा काही जागा संपादित केली होती, भूसंपादन केलं होतं, जिथे आता पूर्णपणे अतिक्रमण झाले आणि ते अतिक्रमण न काढता थेट हा पर्याय स्वीकारला की नदीपात्रातून पाईपलाईन टाकण्याचा. कारण इथे कुणाची रोकटोक नाही आहे, इथे कुणी काय बोलणार नाही आहे, सिडकोला माहिती आहे. सिडकोसारख्या एका प्रेस्टिजियस अथॉरिटीने अशा पद्धतीचं काम करणं अत्यंत चुकीचं आहे. सोबतच मला हेही सांगायचं आहे, साधारण अठराशे व्यासाची ही पाईपलाईन आहे आणि तिकडे एक जलबोगदाचं पण काम सुरू आहे आणि ही अठराशे व्यासाची पाईपलाईन ज्यातून अख्खा माणूस आरपार जाऊ शकतो. मागे पण आपण ह्याला विरोध केला होता की नदीपात्रातून न टाकता आपण संपादित केलेल्या जागेतनं ही पाईपलाईन टाका, पण त्याच्यावरती काही झालं नाही. परवा मी सिडकोच्या कार्यालयात गेले होते आणि केलं, तिथले अधिकारी जे आहेत पोद्दार, ते मला म्हणाले की ती पाईपलाईन आहे ती थोडं सांभाळून घ्या. आता नदी काय नंदा म्हात्रेंच्या वडिलांची नाही आहे, नदी शासनाची आहे. ऑथॉरिटीज डोळे मिटून बंद करून हे सगळं होऊ देतात, हे ह्यातून आपल्याला बघायचं आहे. हे नदीमध्ये पूर्णपणे सिमेंटचं स्ट्रक्चर बांधलेलं आहे, पण जर व्यवस्थित बघितलं तर नदीलाच भिंतीच्या भिंती आता बांधून झाल्या आणि या भिंती कोणी बांधल्या?
हे पूर्ण अगदी असं म्हणतात की ही स्मशानभूमी सुद्धा आहे, ती संपादित केलेल्या जागेतून आहे, संबंधित ग्रामपंचायतीने बांधली आहे. आणि आता हे आपण जे काय बघतोय की आपली भोगावती नदी, आधी तर नदी किनारा सुशोभीकरण करताना सिमेंटचं इथे पाय, आता पुन्हा हे सगळं सुरू आहे. म्हणजे एकाने केलं तर मग दुसरा पण सुरू होतं, असं काहीतरी आहे. ह्याच्या बदल्यात ह्यांना काय मिळतं हे बघा, हे आपल्या नेत्यांना बॅनर लावण्यासाठीचे पोल, हे हे बघा, हे त्यांची दानत आहे. चला आम्ही तुम्हाला मस्त तिथे तुमचा बॅनर लावण्यासाठी एक छान स्टँड बनवून देतो. आणि मला असं वाटतं तोच हा स्टँड आहे. तर त्या सगळ्याच्या बदल्यात त्यांनी बहुतेक डोळे बंद केलेले दिसत आहेत. आणि ही लाईन आहे, पूर्ण नदीपात्रामधून हा पाईप टाकला जातोय. तिकडे पलीकडे सुद्धा पूर्ण हे कॉन्क्रिटीकरण नदीत झालेलं आहे दोन्ही बाजूला. ते पाईप तिकडे पडलेत, कुणाही लक्ष नाहीये ह्या सगळ्या गोष्टीकडे आणि प्रत्येक जण डोळे मिटून आहे. आज मी मुद्दाम आले इथे. आणि मुळात इथे सगळे हे बॅनर्स कशासाठी लावतात की जसे काय हे मालक आहे तिथले. हे बॅनर बघितले का? हे सगळे मालक आहेत की आम्ही आहोत तुमच्या पाठीशी, तुम्ही काय करायचं ते करा, नदीचा जीव घ्या, काहीही करा, आम्ही आहोत. हे कशासाठी? एवढ्यासाठीच आहेत का? इथे काय संबंध ह्या बॅनरचा? तर हे सगळं असं सुरू आहे पेणमध्ये आणि हे चालणार नाही. खरं तर यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. आणि अर्थात त्याविषयीचा पत्रव्यवहार लवकरच करणार आहे, आधीही केलेला आहे. हे काम तत्काळ थांबलं पाहिजे. सिडको अशा पद्धतीने नदीचा जीव नाही घेऊ शकत आणि तो आम्ही घेऊन देणार नाही, एवढं नक्की आहे. हे काम थांबलं पाहिजे. ज्या कोणी ठेकेदारांनी हे काम सुरू केलेलं आहे त्या ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्याकडे कोणत्याच परवानग्या नाही आहेत. तसं कुठे इथे परवानगी किंवा माहितीदर्शक फलकही लावलेला दिसत नाहीये. हे सर्रास सुरू आहे. इथून पुढे हा पाईप कुठून टाकणार आहे हा प्रश्नच आहे. ये बदल रहे हो या नया पाइप है? पुराना किधर है?
पुराना नहीं, नया लग नया लग रहा है.
हाँ, ये नया है, पुराना है ना यहाँ पे? काय हाँ,
है. सीमेंटेड है.
लीकेज है, सिमेंटेड आहे.
सीमेंटेड है.
काय ही जुनी पाईपलाईन आहे. खरं तर ही पाईपलाईन त्याच्या पलीकडे ते संपादन झालेलं आहे. ही सिमेंटची जुनी पाईपलाईन आहे.
हा बघा, हा पाईप जो दिसतोय हा जुना पाईप आहे सिडकोचा आणि हा नवीन नदीपात्रातून. आणि जे संपादन झालेलं आहे म्हणजे नदी किनाऱ्यापासून पंधरा मीटर अंतरावर कोणतंही बांधकाम करता येत नाही. भोगेश्वरी नदीच्या बाबतीत मात्र हा नियम पूर्णपणे धाब्यावर बसवलेला आहे आणि ह्याला जबाबदार सगळेच आहेत. इथली महसूल यंत्रणा, इथला जलसंपदा विभाग, इथला पाटबंधारे विभाग, पर्यावरण विभाग, सगळेच जबाबदार आहेत ह्याला. त्यामुळे आता आपल्याला आपल्यालाच ह्या विषयावरती खूप कठोर भूमिका घ्यावी लागेल, कारण ह्या वर्षी आपल्याला माहिती हा नव्याने झालेला ब्रिज आहे. आता खरं तर ह्या पाईपमुळे या ब्रिजला सुद्धा धोका झाला असणार ना, ब्रिजचं स्ट्रक्चर सुद्धा हललं असणार. ये ब्रिज के नीचे कैसे डाला भैया, नया बनाया क्या?
हाँ, नया बनाया ना.
नहीं, पहले ये पाइप ब्रिज के नीचे पहले डाला था, पहले से बन रहा था तब भी से,
हाँ, पहले. हाँ हाँ हाँ.
अभी नया नहीं डाला?
नहीं नहीं, पहले से ही डाला.
पहले से मतलब कब से? ब्रिज बनने से पहले?
हाँ, ब्रिज बनने से पहले.
ओके. त्याचं असं म्हणणे, हा ब्रिज बांधते वेळेस तिकडे पलीकडे पाईप टाकण्यात आला होता, म्हणजे ती व्यवस्था ब्रिजच आधीच तकलादू आणि मग त्यानंतर पुन्हा हे सगळी तोडफोड, हे सगळं सुरू आहे पेणमध्ये. आणि म्हणून आपल्याला बोललं पाहिजे. आपल्याला सगळं असं चांगलं चांगलं चित्र दाखवलं जातं, त्यामुळे आपल्याला वाटतं खूप चांगला विकास सुरू आहे आपल्याकडे, खूप चांगलं चाललेलं आहे. प्रत्यक्षात असं काही नाही आहे. ह्या सगळ्या ऑथॉरिटी, इथे लागलेले बॅनर्स, ही माणसं हे इथले रक्षणकर्ता असल्यासारखे वाटतात मला, की आम्ही आहोत, तुम्ही करा काय करायचं ते. हे थांबलं पाहिजे, कायद्याने हे चुकीचं आहे. आणि पर्यावरण मंजुरीशिवाय ही जे पाईप टाकले जात आहेत ह्याला आपण विरोध केला पाहिजे. मी करते, आपण सुद्धा केला पाहिजे. नदीचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. नदीला आपण माता मानतो. आपल्याकडेच ह्या बाबतीत इतकं निष्काळजीपणा आहे. मी मध्य प्रदेश, गुजरातसारख्या राज्यांमध्ये काम केलं आहे, तिथली माणसं नदीला माता मानतात. आपल्या मातेला अशा पद्धतीने कोणी खराब करत असेल तर ते शांत नाही राहत. माता देवी मानतात. आणि आज तुम्ही या मातेकडे लक्ष दिलत नाही तर उद्या ही माता सुद्धा तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहणार नाही. उद्या जर हे नदीपात्र अशा पद्धतीने अडवल्यामुळे हा सगळा पुराचा जो प्रवाह आहे हा पेण शहराकडे येणार आहे आणि ते उग्र स्वरूप असेल ते पेणकरांना झेलता येणार नाही. आणि मग हे का झालं, कशामुळे झालं, काय बदल झाला, ह्या सगळ्याची उत्तर आपण तेव्हा मागत असू.
आज जर आपण जागे झालो नाही तर उद्या निसर्ग आपल्याला त्याची शिक्षा नक्कीच देणार आहे. कारण सगळ्याच गोष्टी एकदम होत नाहीत. कारण जिथे जिथे अशा असे फ्लड आलेले आहेत, जिथे जिथे अशा आपत्ती आलेल्या आहेत, त्या त्याचमुळे आल्या की तिथली माणसं वेळीच जागी झाली नाही आणि त्यामुळेच निसर्गाने सुद्धा निसर्गाचं रौद्र रूप दाखवलं की माणसांनी काही केलं नाही तर मी माझं काम करणार. आपल्या पेणकरांवरती सुद्धा अशी वेळ येऊ नये एवढीच प्रार्थना. आमच्याकडून जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करणारच आहोत. काही लोक स्वार्थापोटी, आपल्या हितसंबंधांपोटी ह्या सगळ्या गोष्टींच्या पाठीशी उभे राहतात. त्यांना कळतच नाही की ते कुठल्या गो बाबींना सपोर्ट करतायत, त्याचे दूरगामी काय परिणाम होणार आहेत, ह्याचं काही घेणं देणं नसतं त्यांना. ह्या केसमध्ये पण तेच आहे, कुणालाच काही घेणं देणं नाही. त्यामुळे आता सामान्य माणसानेच ह्याच्यावर बोललं पाहिजे असं मला वाटतं. नंदा म्हात्रेचा एकटीचा आवाज चालणार नाही. मुळात इथले लोकप्रतिनिधी इथले शांत आहेत. का शांत आहेत? कोणत्या त्यांच्या तोंडाला लागलेल्या आहेत? कशामुळे शांत गेले की तोंड उघडत नाहीयेत? हा विचार केला पाहिजे आपण. इथली प्रशासकीय यंत्रणा, महसूल यंत्रणा असेल, जलसंपदा विभाग असेल, पाटबंधारे विभाग असेल, सगळेच माझ्या माहितीप्रमाणे ही पाईपलाईन काढण्यासाठी जलसंपदा विभाग आधीच पत्र दिलेलं आहे, जी आधीची टाकलेली आहे ती ती काढायची होती आणि पुढला पाईप जो आहे तो संपादित जागेतनं टाकणार असं ठरलं होतं. पण तसं न करता उलट नवीन पाईपलाईन सुद्धा म्हणजे त्याच्या पुढचं काम सुद्धा त्यांनी नदीपात्रातूनच सुरू पासून जे निषिद्ध अंतर आहे त्या अंतराच्या क्षेत्रात हस्तक्षेप करत केलेला आहे. आपण सगळे मुळात ह्या निसर्गाला, नद्यांना की नदी किनाऱ्यांना आपलं मानतो का? आपली मालकी, आपली जबाबदारी मानतो का? हा आपल्या घरासमोर कोणी काय बांधकाम केलं तर आपण म्हणतो की हे माझं घर आहे, माझ्या घराच्या बाजूला नका हे करू. पण ह्या ह्या ज्या साधन संपत्ती आहेत ह्या सुद्धा आपल्याच आहेत ना, आपल्याच मालकीच्या आहेत आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल तर आपल्याला आवाज उठवावा लागणार आहे, कोणी बाहेरचं नाही येणार आहे. मी उठवती आवाज. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून ह्याच्यावर बोललं पाहिजे, प्रतिक्रिया दिल्या पाहिजेत आणि हे असं बेकायदेशीर चाललेलं काम, नदीचा जो श्वास कोंडला जातोय ते थांबलं पाहिजे असं मला वाटतं. आपण सगळेजण यामध्ये साथ द्याल अशी अपेक्षा करते. माझ्या माझ्याला जे जे ह्यासाठी करता येईल ते मी करणारच आहे. काही चांगली माणसं आहेत ती याच्यामध्ये साथ कर. आज मी मुद्दाम इथे स्वतः बघायला आले, कारण याच्यावरती आपल्या स्थानिक पत्रकार सुद्धा फार काही बोलताना दिसत नाहीये. हे सुद्धा दुर्दैवी आहे. पत्रकारांनी सुद्धा विचारलं पाहिजे ना हे काय चाललंय, त्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण करावं. मी पुन्हा स्थानिक प्रशासनाला, स्थानिक पत्रकारांना विनंती करते की त्यांनी तात्काळ ह्या बेकायदेशीर अनधिकृत कामाची दखल घ्यावी आणि हे कसं थांबवता येईल बघावं, अन्यथा त्याचे परिणाम भोगायला तयार राहा. त्याच्यामुळे आपल्यालाही त्याच्यामध्ये जबाबदार धरलं जाईल हे नक्की. जय जगत.